YAWATMAL येथे आझाद मैदानात तब्बल बारा दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते अमोल कोमावर यांचे आमरण उपोषण सुरू होते. त्यांनी भ्रष्टाचार करणाऱ्या दिलीप राठोड नायब तहसीलदार आणि परीक्षावधीन तहसीलदार मोहिशीन शेलवटकर, तत्कालीन तहसीलदार गोपाल देशपांडे, तहसील कार्यालय घाटंजी जिल्हा खनिकर्म अधिकारी श्रीहिश नाईक यवतमाळ यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता आमरण उपोषणाची सुरुवात केली होती. विसल ब्लोअर रजनीकांत डालूरामजी बोरेले यांनी उपोषणाची गंभीर दखल घेऊन पंढरकवडा येथून यवतमाळ येथे आले आणि हिंदू राष्ट्र पक्षाचे सर्वस्व अमोल कोमावर यांना दोन तास मंडपात बसून समजवून धीर देऊन उपोषण सोडण्यास विनंती केली. रजनीकांत बोरेले यांच्या विनंतीला मान देऊन तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यवतमाळ यांच्या आणि ॲडव्होकेट शशांक गोपाल बोरेले भाजपा शहर उपाध्यक्ष यवतमाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत अमोल कोमावर यांनी रजनीकांत बोरेले यांच्या हस्ते ॲपल ज्यूस घेऊन आमरण उपोषणाची सांगता केली आहे. यावेळी स्वप्नील देशमुख, मंगेश गाडेकर, दीपक कॉम्पेलवार, रोहन गिरी, आशिष गिरी, मुद्रिका प्रसाद तिवारी उपोषण मंडपात हजर होते. महान्यूज सेवन साठी प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.